पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
आपण पाहत आहे Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. आपण आज आहोत तपस्या ग्राउंडला. तपस्या ग्राउंडला क्रिकेट म्हटलं की मुलांचा जीव असतो. मुलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपला जीव त्या क्रिकेटमध्ये ओतत असतात. तर आज या तपस्या ग्राउंडमध्ये अ, रणजित डोंगरे यांच्या नावाने जे स्मृतिचषक आयोजित केलेलं आहे, तर आपण त्यांचे जे कॅप्टन आहेत, त्यांचे जे म, कर्णधार आहे, त्या कर्णधाराकडून जाणून घ्या त्यांनी ह्या अ, ग्राउंडमध्ये कशाप्रकारे आपलं क्रिकेटचं नियोजन केलेलं आहे. तर सर, तुम्ही ह्या अ, जे अ, क्रिकेटचं आज आयोजन केलेलं आहात, तर त्या आयोजन संदर्भात तुम्ही काय सांगाल?
अ, दादा, ज्यांच्यासाठी ज्यांना हे समर्पित केलं आहे आम्ही ही टुर्नामेंट, त्यांचा खरंच अ, खूप मोलाचा वाटा होता आमच्या टीमला पुढे येण्यामागे. मी लहानापासून लहानापासून जेव्हापासून मी क्रिकेट खेळायचो नाही आणि जेव्हापासून मी क्रिकेट खेळायला लागलो तोपर्यंत त्यांचा नेहमीच सहभाग मी पाहायला पाहायला मिळाला. त्यांचं नेतृत्व कुठल्या ना कुठल्या माध्यमातून नक्कीच आम्हाला भेटत राहिलं. आणि अशा माणसासाठी तुम्हाला तर माहिती आहे की अ, खेळाची अ, हौस बाळगणाऱ्या माणसाचं माणसाची आठवण ही खेळाच्या माध्यमातूनच जपली जाते. त्यामुळे आम्ही ही अ, टुर्नामेंट आयोजित केली आणि अ, त्यांची आठवण जपली.
या टुर्नामेंटमध्ये किती असे संघ होते की त्यांनी सहभाग केला होता आणि कोणत्या प्रकारचे संघ होते की ज्याच्यामध्ये अ, त्या संघाने तुमच्या इथे सहभाग केला होता?
अ, जवळजवळ सोळा संघ होते. अ, या सोळा संघांनी अ, ह्या स्पर्धेमध्ये समावेश केला होता. त्यानंतर सर्व आपले अ, तालुका मंडणगडमधले संघ होते आणि सर्व संघ हे अतिशय संतुलित अ, संघ म्हणून मानले जातात. त्यामुळे सर खरंच अ, स्पर्धा सगळ्याच ज्या पाहायला मिळाल्या ते रोमहर्षक स्पर्धा होत्या, चुरशीच्या स्पर्धा होत्या. त्यामुळे खरंच अ, आमची ही स्पर्धा जी आम्ही आयोजित केली होती ती अ, एकदम अ, रोमहर्षक बनवण्यामध्ये त्यांचा खूप मोठा हातभार आहे. खरंच खूप धन्यवाद सर्व संघांचा समावेश केलेला.
तुम्ही इतर जे संघ आहेत किंवा इतर जे मंडळ आहे, ज्या मंडळामध्ये जे क्रिकेट संघ असे आयोजित करतात किंवा टुर्नामेंट जे आयोजित करतात, तर त्या आयोजित संघांना किंवा त्या इतर ज्या संघांना तुम्ही काय संदेश द्याल?
अ, माझं म्हणणं एवढंच आहे की अ, आज आपण हा क्रिकेटचा खेळ जपत आहोत. सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने कॉर्पोरेट लाईफमध्ये आपापल्या पद्धतीने जॉबला जातात, कामाला जातात, त्यातून वेळ काढून प्रॅक्टिस करून इकडे टुर्नामेंट भरतात. तर अ, माझं म्हणणं एवढंच आहे की यातून आपल्याला पुढे कसं जाता येईल. जर तुम्ही अ, आपल्या चोवीस तासाच्या शेड्यूलमधून जर एक वेळ काढून देत आहात तर त्यातून थोडंफार करिअरही बनेल. आपण आपल्या गाव पातळीवरून तालुका स्तरावर, तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर जाण्याचा प्रयत्न करायला हवं. त्यातूनच जर तुम्ही एखाद्या कलेला वेळ देता तर कले त्याचं चीज देखील झालं पाहिजे. त्या पद्धतीनं सर्वांनी विचार करायला हवं. आणि अ, बऱ्याचदा मी पाहिले की लोक एखादा सामना जिंकले हरले तरी मेंटली वीक होतात. की मेंटॅलिटी ही अशी गोष्ट आहे जी जी अ, नेहमीच एक की फॅक्टर राहते. एखादा मॅच हरलात, एखादा सामना जिंकलात तरी काय फारसा फरक पडत नाही. तुम्ही त्यातून काय शिकलात, त्यातून तुम्हाला पुढच्या मॅचमध्ये काय फायदा होतो, हीच खूप मोठी गोष्ट असते. त्यामुळे मेंटली स्ट्रॉंग राहा.
कुठलीही स्पर्धा असू दे, मेंटली स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे आणि त्यातून तुमची प्रगती झाली पाहिजे. कालही तुम्ही तिथेच होतात, आजही तिथेच आहात, तर ही प्रगती नव्हे. ह्या हा फक्त तात्पुरता आनंद आहे आणि तो तर कोणी सर्वच जण जपत असतात, पण त्यातून आपली जर प्रगती होत असेल तर नक्कीच या सर्व आपण जो वेळ देत आहोत या कष्टाचंच चीज होईल असं मला वाटतं.
धन्यवाद दादा. रिपोर्टर संदेशसह तुषार मांडवकर.